तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग आहे खूप म्हणजे बँडचा वगैरे नाही ब्लॉग. आज आपण एन्जॉयमेंटसाठी चाललोय मांगी तुंगी येथे. तर आज आपण चाललोय फिरण्यासाठी आणि आपण आता जस्ट चनकापूर डॅम जवळ आहे आणि हवेचा आवाजामुळं माझा आवाज कमी येत असेल तुम्हाला. तर मांगी तुंगीला आज मी फर्स्ट टाइम चाललोय, म्हटलं एखादा ब्लॉग शूट करू आणि बघू कसं वातावरण आहे काय तिकडलं. आणि मी लांबून म्हणजे डोंगरात जाऊन गेलेलो आहे, पण जवळ नाही गेलोय वरती. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता मांगी तुंगी जाऊ आणि आपली संपूर्ण टीम आपली संपूर्ण टीम बघू शकता. आहे का? तर आमची संपूर्ण टीम आणि कार्तिक शेठ कार्तिक शेठ पण आहे आमच्यासोबत. तर संपूर्ण टीम आहे इथं. आपले सागर भाऊ सागर भाऊ दोन शब्द बोलणार आहे.
अं, काय नाही, काय बोलू आता, मला समजत नाही.
तर आपण चाललोय आणि धरण वगैरे बघू शकता, इथं धरण वगैरे खूप सुंदर आहे. तर तर ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि तुमच्यासाठी मी नवीन नवीन काहीतरी घेऊन येतो. आज आपण बँकचं होतं काम पण आपण नाही गेलो कुठं आज. आणि आज म्हटलं एन्जॉयमेंट करू, पावसाळ्यामध्ये चांगलं राहतं. तर चला आता टाइम आपण मागे. तर आम्ही निघालो मांगी तुंगीसाठी, जसं तुम्हाला बोललो होतो. वातावरण बघू शकता, खूप नॅचरल वातावरण आहे आपल्याकडं खेडे भागात. सिटीपेक्षा सगळ्यात जास्त मजा सांगायला गेलं तर आमच्या खेडे भागातच भेटेल तुम्हाला आदिवासी पट्ट्यात. आणि आमच्यासोबत कार्तिक दादा आहे, आम्ही दोघे निघाले, बाकीचे पोरं येत आहेत मागून. तर चला तर टाइम वेस्ट न करता तर आपण डायरेक्ट आता मांगी तुंगीमध्येच भेटणार आहे. आणि आपण आता इथून कराचीमधून चाललोय, तर चनकापूर डॅम जवळ थांबलेलो होतो. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला.
तर आता आम्ही मांगी तुंगी येथे पोहोचलेलो आहे आणि आमची संपूर्ण टीम, तर संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. चेतन दादा पण आपल्यासोबत आहे. तर आपला ब्लॉग तुम्हाला आज बघायला भेटणार आहे आणि आपण आता इथून चाललोय. तर मांगी तुंगी येथे पोहोचतोय. तर माझा ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मांगी तुंगी बघू शकता मी आपली संपूर्ण टीम.
मी राहिलो रे.
तू बी का? तर आपण आता इथून डायरेक्ट वरती चढणार आहे. तर चला तर टाइम वेस्ट नाही करत, भेटू आपण वरती. डायरेक्ट वरती जायचंय तिथं. तर आम्ही ते खाली बघू शकता, खालून वरती तर चढून आलेलो आहे आणि अजून आम्हाला जायचंय या डोंगरवर, त्या डोंगरवरून जायचंय त्या डोंगरवर. तर आपले सुशांत दादा आहे, सुशांत दादा आहे आणि संपूर्ण आपली टीम. तर आज आम्ही इथं संपूर्ण टीम मांगी तुंगीला आलो फिरण्यासाठी. तर रोज तुम्ही बँडचे ब्लॉग बघता, आज आपण जस्ट एन्जॉयमेंटसाठी आलेलो आहे. दादा बघू शकता. तर आपण आलोय मांगी तुंगीमध्ये. तर तुम्ही ब्लॉग उद्या नक्की बघा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ही एक मूर्ती आहे, तर आपण ती बघण्यासाठी चाललेलो आहे. तर हालत तर खूप बेकार झालेली आहे, म्हणजे डायरेक्ट असं वाटतंय घरी राहिलो असतं तर सुखी राहिलो असतो. आपले इम्रान दादा ब्लॉगर ते सुद्धा आपल्यासोबत. तर खूप म्हणजे खूप पाय दुखायला लागले. उद्या जर घरी गेलो तर आराम झोपायचं काम आहे. तर चला, तर आता बोलायची कॅपॅसिटी पण संपली आमची. तर आता पुढे जाऊनच भेटू आपण, काय आहे, काय नाही बघू आता पुढं काय आहे. तर चला तर पुढे जाऊन भेटू.
आणि आम्ही संपूर्ण टीम तिथं पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळं बघायला भेटणार आहे. तर आपला ब्लॉग बघायला विसरू नका. हालत तर खूप बेकार झाली वर येऊन येऊन, तरी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघायला भेटेल. तर माझा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. तर मूर्ती वगैरे बघू शकता. तर खूप सुंदर अशी मूर्ती वगैरे आहे. आणि आपण आता वरती जाणार आहे. सुशांत दादा सुशांत दादा बी आपल्यासोबत येते, दिसता का नाही काय. आणि डी एम देवा म्हणजे चेतन दादा आणि आपली संपूर्ण टीम परत वरती आलेलो आहे. खूप थकत थकत आलोय, म्हणजे आम्हाला अर्धा पाऊण तास लागला वरती यायला. तर काही नाही, आपण आता वरती जाणार आहे. तर बघू शकता वरती आपण आता तिकडे वरती जाणार आहे आणि तिथून तिकडच्या डोंगरावर बी जाणार आहे. तर चला, तर आता आपण इकडे आलोय, आता भेटूया पुढच्या ठिकाणी. तर अवतार बघू शकता, पाऊस चालू झाल्यामुळे आपण रेनकोट घातलेला आहे आणि आपले संपूर्ण टीम हे नंतर आलेले आहेत. आणि आपण आता रेनकोट घालून वरती चाललोय. तुम्हाला ब्लॉगमध्ये तर पूर्ण बघायला भेटणार आहे का आपला ब्लॉग आजचा कसा आहे काय. आणि मला खूप तुम्ही सपोर्ट करता युट्यूबला, तसं आपल्या या ब्लॉगला पण सपोर्ट करा. आणि वरचं वातावरण बघू शकता, तिथं जायचंय आणि तिथून तिथून त्या डोंगरावर जायचंय. ढग एकदम खाली आलेत आणि इकडचं वातावरण इकडचं वातावरण बघू शकता. आणि आपण तिथं जाऊन आलोय, आता जायचं आपल्याला तिथं. आणि सागर भाऊ सागर भाऊ मंगेश दादा आणि ते आहेत. आणि वरती तिथं जायचं आपल्याला. तर चला, तर टाइम वेस्ट न करता आपण आता वरती चढू. Let's go. तर आपण आज मांगी तुंगीचं डोंगर इथं चढतोय. मांगी तुंगी एकदम फेमस आणि खूप पाऊस चालू आहे. आम्ही रेनकोट आणलेला, तसं तर तुम्ही माझा अवतार बघताय, रेनकोट वगैरे घालून चालू आहे जादू. आणि अवतार लुक. तर काय नाही, चालतंय. आपला ब्लॉग बघत राहा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आता आपण वरती जाऊन डबल तुम्हाला दाखवणार आहे काय काय नाही. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून थोडं बाकी चढायसाठी. ढग बघू शकता, काही दिसत नाही.
गवार तोडायला गाव ना, गवार बी घ्यायची ते म्हणे. मग ताईले बी समजत नाही का? हा, ती पोरला सांगा प्रेम भाषेची पोणार.
पाणी बघू शकता भावांनो, पाणी माकडं बी आहेत. दरवाजा लागला, थोडं जीवा जीव आला.
हे बघू शकता मांगी तुंगी वाटतं तेवढं सोपं नाही चढण्यासाठी. ढग बघू शकता किती खाली आहे. असं वाटतंय का आम्ही वर ढग खाली गेलेत. तो डोंगर तर पार गेलेला आहे, तिकडं जायचं आहे आम्हाला. पुरं गार हवा सुटलेली आहे. तुम्हाला दिसत असेल ढग कसे चाललेत आणि वरून तिथं जायचं आहे आपल्याला. हालत तर जाम आहे, पण तरी आम्ही जायचा प्रयत्न करतोय. तर ब्लॉग बघत राहा. आपल्याला आता तिथं जायचं आहे अजून. तिथून ते खाली आपण गाड्या लावल्या आहेत तिकडं, तिकडं जायचं आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा. दम टाकून टाकून बोलतोय. आणि तिकडं धरण वगैरे बघू शकता. हालत तर बेकार झालेली, हालत पुरी बेकार आहे. आणि डोंगर वगैरे तिकडं एकदम बघू शकता. हालत गेली, कॅपॅसिटी संपली, कारण जेवण नाही केलंय. तसं बिना जेवण करता आम्ही वर. तर सागर दादा आहे, दादा, तर मंगेश दादा राहिले, मंगेश दादा आहे. तर चला तर जास्त टाइमपास नाही करता आपण वरती बसू. वरती बसू तुम्हाला मी दाखवल. ब्लॉग बघत राहा.
अरे कसा जावा नाही तो.
चलो let's go. पण आलेलो डोंगरावर. वातावरण आम्ही सुद्धा हवेच्या याच्याने उडून जाऊ, कारण आमचं वजन तर हालत बेकार झालेली. तर तुम्हाला आजचं शूट सगळा ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आपला मांगी तुंगीचा ट्रॅव्हलिंग.
आज आपण पोहोचतोय तिथं. ढग बघू शकता काही चालले. तर दिगंबर जैन परंपरा के प्राचीन आचार्य श्री रवि सेन जी द्वारा रचित पद्म पुराण अनुसार महासती सती जी ने यहाँ से तप करके सोळावे स्वर्ग में प्रत्यंगिरा हुई. उनके प्राचीन चरण चिन्ह म्हणजे इथं त्यांचं पायाचे चिन्ह आहेत इथं. आणि तिथं बघू शकता आपली टीम मांगी तुंगी मिशन पास. हवा केवढी भयंकर आहे. हवा एवढी सुटली मांगी तुंगी तर भेटूया आपण पुढे. चला तर हवा खूप चालू आहे आणि आम्हाला सुद्धा उडून घेऊन जाईल. तर चला ब्लॉग बघत हवा बघू शकता, हवा एवढी फास्ट चालू आहे का एखादा कोणाला बी उडून घेऊन जातील. हवेचा हवा हवा खूप आहे, खूप मजा केली हवेला. सगळे वर चढले म्हणजे चांगलं वाटेल. बघू शकता कोणत्या प्रकारचं आहे, कोणत्या प्रकार असतोय. तर हवेचा मजा घेत आहे सगळे, तर सगळे हवेची मजा घेत आहे. मंदिर मुस्कुराए आप सिटी की नहीं उतराए. तर आपण आलोय देवाच्या ठिकाणी. देवाचं सगळीकडे तुम्हाला बुद्धांचाच मूर्ती दिसणार आहे.
तर श्री मांगीगिरी, तर हा मांगीचा डोंगर आणि तिकडे तुंगी. तर श्री मांगीगिरी दी जैन गुफा श्री एक हजार आठ महावीर भगवान, म्हणजे इथं तुम्हाला सगळे महावीर बुद्ध तर यांचं सगळं तुम्हाला इथं गुफा बघण्यासाठी भेटणार आहे. तर अशा प्रकारे गुफा आहेत आणि खूप वरती येऊन तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडचा नजारा बघू शकता, ढग वगैरे एकदम खाली आहे, म्हणजे असं हाताने आपण पकडतोय असं हे बघू शकता, ढग काही चाललेत. आणि आपली टीम पुढं गेलेली आहे, तर आपण इथून आता चाललोय पुढं, तर बघत राहा. तर इथं सुद्धा तुम्हाला बुद्धांचंच बघायला भेटेल. महावीर मांगीगिरी दिगंबर जैन गुफा बलभद्र स्वामीजी. तर इथं बरंच मी फर्स्ट टाइम आलेलो आहे, त्यामुळं आपल्याला एवढं स्पष्टीकरण देता तर येणार नाही. आणि नेक्स्ट वेळा मी आलो तर पुढच्या वेळेस जर मी आलो तर तुम्हाला मी सगळं माहितीपूर्वक सांगेल. आणि आज फक्त मी तुम्हाला दाखवलं, कारण बऱ्याच लोकांना मांगी तुंगी म्हटलं तर बघायला भेटत नाही, त्याप्रमाणे आपण दाखवतोय. तर इथून सुद्धा गुफा चालू होती. तर इकडं पण गुफा आहे, तुम्ही बघू शकता सगळे. आणि तुम्हाला खास आज मांगी तुंगी डोंगर आणि मांगीचा डोंगर चालू आहे आताशी. आणि इकडं बघू शकता पर्वतरांगा ज्या म्हणतात त्या इकडंच ढग वगैरे किती आहेत. आपण चाललोय आता गुफेकडं. इथं पाण्याचं एकूण एक मूर्तीचं त्यांनी इथं दिलेलं आहे, म्हणजे बघायसारखं आहे इकडं मांगी तुंगीला. एकदा आवश्यक भेट द्या.
पूर्ण तिथं एक चार्ट आहे.
तर इथं बुद्धांचं दिगंबर जैन मुनी चरण पादुका बघू शकता. इकडच्या डोंगरावरती ते तुंगी आणि इकडे मांगी.
म्हणून मी याला कुठं नेत नाही. आता गोरा फोटो काढू देशील का?
तर पाऊस चालू आहे, इथून सुरुवात आहे. तर खाली बघू शकता भावांनो, खाली काहीच दिसत नाही, सगळीकडे डोंगर डोंगर दिसत आहे आणि आम्ही खालूनच आलेलो आहे. डोंगर नाही, धुका धुका सॉरी, तर धुका धुका दिसतंय, म्हणजे डायरेक्ट ढग आले जवळ. तर असं झालं.
आकाश में आ गए, पाताल लोक में पहुंच चुके हैं
स्टार्ट केलं. तर चला तर भावांनो, आता आपण पुढे जाऊ. तर इकडचा नजारा बघू शकता. कॅमेरामॅन आपण जिकडं हात करू तिकडे दाखवत जरा. तर इकडं बघू शकता किती धुकं धुकं झालेले. तर चलो कॅमेरामॅन, इकडच्या मूर्त्या दाखवून दे. सगळीकडं स्टॅच्यू खूप छान झाले, दुनिया एकदम प्रमाणे आहे. तर आपण आता पुढे चला, let go. तर हवा जबरदस्त चालू आहे. चल चल हवा, डर के आगे जीते मेरा भाई, ओ मेरा भाई. तर आता आपण भावांनो आपण मांगी डोंगरावरून तुंगी डोंगरावर चाललोय आणि भूक तर जाम लागली, कारण तुम्हाला तर सांगितलं होतं का सकाळपासून आपण काही खाल्लं नाही. आणि इथं विकायला कुरकुरे आले होते वरती. तर ही कुरकुरी खाली घेतली तर पाच रुपयाला कुरकुरी भेटती आणि वरती तुम्हाला दहा रुपयाला भेटणार आहे. कारण की एवढं डोंगर चढून येणं आणि विकणं, तर त्यामुळे त्यामुळे कुरकुरे इथं दहा रुपयाला भेटतं. तर जाऊ दे, त्यांच्या मेहनतीचे पैसे घेतात ते. पाच रुपये काही बघण्यात मजा नाही, कारण आपण एवढं फिरायला येतो, आपण वर चढून जाम होतो आणि ते एवढं डोक्यावर घेऊन येतात, ते जाम होतात. तर हे खाली पाच रुपयाला भेटेल आणि इथं तुम्हाला दहा रुपयाला भेटेल. तर तेवढं चालतं थोडंफार. तर चला तर आता तुंगी डोंगरावर भेटू. तुंगी डोंगर बघू शकता पुढं आहे तुंगी डोंगर. तर आपल्याला त्या डोंगरावर जायचंय. तर चलो टाइम वेस्ट न करता आपण आता डोंगरावर जाऊ. मांगीचा डोंगर झाला, आता तुंगी ते गाव, आणि तिथून जाऊन परत आम्हाला खाली जायचंय. तर चला, तर आपण आता तुंगी डोंगरावर चढण्याची सुरुवात केलेली आहे. मंदिरं बघू शकता. कुठे गेले रे? आपली सुरुवात झालेली आहे आता तुंगी डोंगर चढण्यासाठी. तुंगी डोंगर चढण्यासाठी आता आपण चाललेलो.
तर डोंगर बघू शकता आणि आम्ही चाललेलो आहे. सागर दादा खूप जाम झालेलं आहे, पण तरी सुद्धा आता बँड चालू आहे. तर आता आम्ही चढतोय तुंगी डोंगर. हालत तर गेली फार जाम होऊन, भूक तर जाम लागलेली, सागर दादा बी जाम झाले. तर एन्जॉयमेंट तर एनर्जी संपलेली आहे, ते तरी खाऊन आले काहीतरी हॉटेलवरून, आम्ही तसं काही खाल्लं नाही.
चढता चढता संपले आमचे.
तर चला तर आता आपण तो डोंगर चढलो, तिकडेही गेलो, तिकडे जाऊन आलो आपण, त्या डोंगरावर पण गेलो. आता चाललोय आपण तुंगी. तर थोडं बाकी आहे, आपण तो डो तो डोंगर पार करून आलेलो आहे आणि आता पुढचा डोंगर तुम्हाला तुंगी बघण्यासाठी भेटणार आहे. तर आपण चाललोय आता वरती. माझा ब्लॉग पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप एन्जॉयमेंट वाटणार. पण आता तुंगीचा डोंगर चढतोय, चढून झालं आणि तुंगी डोंगरचा आता सगळं चढून झाले. आता गोल राऊंड मारायचं चालू आहे. कार्तिक दादा पायऱ्या खूप छोट्या आहे, पडलो बिडलो ना मोबाईल बी फुटल, मी फुटल. तर ब्लॉग बघत राहा. तुम्हाला दोघं डोंगर डोंगर दाखवलेत. रोज रोज आपण बँडचे व्हिडिओ बघतो, आज काहीतरी नवीन आणि सेम सारखंच वाटलं मला तिकडचं आणि इकडचं डोंगर बघू शकता. इकडं एक गुफा, परत एक गुफा भेटली आपल्याला. इथं पण गुफाच आहे, म्हणजे यांच्यात देवांचं आहे सगळं. तर बुद्धांचं आहे. तर मध्ये जैन मंदिर तुंगीगिरी, तो मांगीगिरी आणि हा तुंगीगिरी. तर चला पुढं बघू आता पुढं काय. तर आपण आता चाललोय पुढं. तर तुम्हाला मी मांगीगिरी तुंगीगिरी दाखवलंय. तर आपण आता चढतोय वरती. तर इकडं पण तसंच पाणी सेम, म्हणजे तिकडचं आणि इकडचं मला सेम वाटतंय. आपण आता चढतोय, चढून चढूनच जाम होणार आहे. उतरायला काही वाटत नाही, पण चढायला एवढं आटतं. आम्हाला तर अजून खाली जायचंय. तर एनर्जी तर गेलेली आहे पुरी. आणि आपली संपूर्ण टीम इथं बसलेली आहे, आपली टीम. आणि आपण डायरेक्ट तिकडून चालत चालत आलोय तिकडचा डोंगर बघू शकता. इकडं पर्वतरांगा.
इकडचं वातावरण शेती शेती, ढग, तिकडं बिल्डिंग दिसते. आता तुम्हाला दिसणार नाही ढग आल्यावर, ढग जाताना दिसता. आपण चाललोय आता वरती. ट्रॅव्हलिंग खूप सुंदर होतं. याच्यामधले सगळीकडं मूर्ती आहेत, स्टॅच्यू, गुफा एक दोन तीन चार, श्री तुंगीगिरी दिगंबर जैन गुफा, श्री एक हजार आठ पंचबाली भगवान, पंचबालयती भगवान. तर इथं म्हणजे पाच देव आहेत ते, तर पंचबालयती नाव दिलं त्यांना. तर पुढं भेट भेटू आपण. फर्स्ट टाइम मी आलेलो आहे. हवा तर खूप खूप म्हणजे खूप भयंकर चालू आहे. हवा बघू शकता, हवा चालू आहे, हवा चालू आहे. तर तसं तुम्हाला बोललो होतो का आपला आज मांगीतुंगीचा ब्लॉग, तर आजचा आपला मांगीतुंगीचा ब्लॉग इथं संपलेला आहे. संपलेला म्हणजे आम्ही तर उतरतोच आहे अजून, पण फोनला चार्जिंग कमी असल्यामुळं आपण ब्लॉग इथं संपवतोय. आणि माझा ब्लॉग तुम्हाला मी अशी अपेक्षा करतो का आवडला असेल माझा ब्लॉग तुम्हाला, आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला मांगीचं डोंगर आणि मांगीगिरी आणि तुंगीगिरी तुम्हाला दोघं पण दाखवलेले ब्लॉगमध्ये. तर जे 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 माझ्याकडून दाखवणं शक्य झालं ते मी आज तुम्हाला दाखवलं. आणि जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मी त्याची क्षमा मागतो. ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया लवकरच.